अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. नमस्कार, मी राधिका, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. आवाहन कधी असणार आहे हे बघणार आहोत. गणपती उत्सव हा सत्तावीस ऑगस्टपासून सुरू झाला आहे. गणेश उत्सवाच्या वेळी आवर्जून ज्येष्ठा गौरीचे आवाहन पूजन केले जाते. देवी पार्वती गौराई गौराईच्या रूपात आपल्या घरी गणपतीसोबत विराजमान होते. यंदा ज्येष्ठा गौरीचे आवाहन कधी करायचे? ज्येष्ठा गौरीचे आवाहन दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सूर्योदयापासून संध्याकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत करू शकतो. गौराई, महालक्ष्मी, ज्येष्ठा गौरी अशी अनेक नावे आहेत. गारा गौराई आपल्या माहेरी येते असे म्हणतात. त्यांची पूजा करून तीन दिवस भक्तिभावाने तिची पूजा, महानैवेद्य, रात्री जागरण करून गौराईचे खेळ खेळले खेळले जातात. अनेक सुवासिना रात्री मुली खेळ खेळतात, कारण त्या असते आणि त्या एकतीस ऑगस्टला चंद्र अनुराधा नक्षत्रात असणार आहे. गौराईचे आवाहन हे अनुराधा नक्षत्रातच केले जाते. त्यांच्या दुस दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी महानैवेद्य म्हणजे पुरणपोळी, सोळा प्रकारच्या भाज्या, कोशिंबीर, फराळ. तसेच तुमच्या कुळाचारानुसार प्रमाणे गौरीचे महानैवेद्य वेगवेगळे असतात, ते तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. प्रत्येक भागात वेगवेगळी प्रथा आहे. कोणाकडे गंगा गौरी उभ्या मूर्ती स्वरूपात, तर कोणाकडे घागरीवर फक्त मुखवटे स्वरूपात, तर कोणाकडे धान्याची रास करून त्यावर मुखवटे स्वरूपात गौरी विराजमान हो केली जाते. काहींच्या घरी तेरड्याची वनस्पती गौरीच्या स्वरूपात पूजा केली जाते. प्रांतात वेगवेगळ्या तसे वेगवेगळ्या परंपरा रीतीभातीप्रमाणे वेगवेगळ्या गौरी आपापल्या घरी कुळाचारानुसार स्थापन केल्या जातात. तसेच अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आवाहन तुम्हाला करायचे आहे. एकतीस ऑगस्टला रविवारी सूर्योदयापासून संध्याकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत म्हणजे दिवसभरात कधीही करू शकता. पूजन महानैवेद्य एक सप्टेंबरला करायचे आहे. त्या दिवशी रात्री जागरणे, गौरीची जागरणे, खेळ, महिलांना हळदी कुंकूचा कार्यक्रम करायचा असतो. भाजी भाकरीचा नैवेद्य गौरीचे आव आवाहन झाल्यानंतर संध्याकाळी करतात. ज्येष्ठा गौरीचे विसर्जन हे मूळ नक्षत्रात मंगळवारी करायचे आहे. ते दोन सप्टेंबरला नऊ वाजून पन्नास मिनिटांपर्यंत करू शकता. म्हणजे मंगळवारी दिवसभर गौराई ठेवून रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटांपर्यंत तुम्ही गौराईचे विसर्जन करू शकता. विसर्जन करताना गौराईला दहीभाताची शिदोरी दिली जाते. आरती करून घरात आनंदाचे शांतता, सुख, समाधान, समृद्धी तुझ्या कृपेने राहू दे असा आशीर्वाद गौराईकडून मागून गौराईला आनंदाने भक्तिभावाने निरोप दिला जातो. आशा करते मी दिलेली माहिती आपणास उपयुक्त ठरली असेल. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओम साईराम.